नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आमच्या चिमण्या चालल्या शाळेत.
शुभ सकाळ. Way to school.
Way to school.
Way to school.
चला तर चिव चालली शाळेत. एक व्हिडिओ काढा म्हणलं.
चल तिला हाक मार चल.
9:30 9:45 वाजलेले आहेत आणि त्या चालल्या शाळेत. आवरलं काम, म्हणजे त्यांचं आवरलं.
मम्मी, आबोलीचा फोन आला तर तिला सांगते का अनुष्का गेलं तर.
अगं चप्पल.
अगं चप्पल कोण घालायचं? मम्मी, आबोलीचा प्रियाचा फोन आला तर त्यांना सांग अनुष्का गेली.
हां. बर, सांगते. चला.
काय नाही, चल चला जाती शाळेत.
काम बाकी आहे अजून माझं तसं, धुणं भांडी फरशी पुसणं. पण पोरींना शाळेत पाठवलं म्हणजे त्यांचं सगळं आवरून द्यावं लागतं. अजून तरी विण्या वगैरे घालायला नाही तर अजून शाळेचा गणवेश अनुष्काचा आणायचा आहे. म्हणजे बारामतीत बघितलं पण मिळत नाही. आज परत भवानीनगरला जायचं आहे आणि तिचा ते स्कूलचा युनिफॉर्म आणायचा आहे आणि चिवला मिळतो शाळेत. काय झालं?
देव येतोय का पण?
तर इकडं काय चाललंय?
पण अडचण आहे म्हणलं.
काय आत्याच्या
चाललंय भाकरी चपात्या.
माझ्या सायकलमध्ये हवा भरायची.
आत्यांच्या चालल्यात भाकरी.
आज काय पोरं चपात्या खाय आली नाही ती लई.
कोण?
पोरं.
मी आणले की दळून, आता मी करते की चपात्या.
तिला मी दळणं दळायला लावले ती तपलं तिला म्हणलं चपात्या हे करू दे.
ओ दळलं दळायला लावले तर.
मग दळणं म्हणजे दळाय म्हणजे दळाय दळण करून ये, दळण करून ये.
गहू गहू संपलं होतं माझं, त्याच्यामुळं.
मग सांग की भाऊजींना पिशवी आणायला.
गहू संपलं होतं त्याच्यामुळं चपात्या नव्हती करत. पण आता पोरींची शाळा भरली, आता चपात्या त्यांना लागत्यात डब्याला.
नाही, मी म्हणलं केलते की अनुच्या आणि चिवळीच्या वाटण्याच्या आता.
नाही, मी मग आणलं की दळून आता
तिनं नाही त्या
मग आता आज राहिला की ढिगूर आहे इथं.
2-3 दिवस. असू दे.
दिवशी दळून आणल्यात सगळी.
आणि बाईचा चाललाय इकडं चहा. जरा गो.
अगं लय काम आहे बाहेरचं, पण म्हणलं एकदा चहा प्यावा. धुणं धुतलंय, सारी ओली झाली धुणं.
कपडे धुवून झाले होय तुझे?
हो, धुणं धुतलं की ऊस तोडायचा, अजून गुरणी करायची.
माझं बाकी आहे काम सगळं.
तुझं झालं का?
नाही, माझं लय बाकी आहे अजून काम.
मी काम झाल्याशिवाय बसतच नाही. जावं काम होईन तवा, जवळ काम होत नाही तवर काय
संदीप गेला का?
हा, ते गेले, ते वाढू झालं गेले.
दुसरं काय बघायचंच नाही.
आता झालं, पोरं वाट लावली, संदीप वाट लावला हे
हा, आता मग काय, भांडी घासून घ्यायची, कपडे धुवायची.
लाडूच ह्याचं बघायचं आता, गऱ्याचं लाडू, शेंगदाण्याचं लाडू.
ऑर्डरी घ्यायच्यात लाडूच्या, शेंगदाणे गुळाचं तिळाचं लाडू चालू करायच्यात, आपलं बेसनचं लाडू चालू करायच्यात, चिवडा
हा तेवढं.
करा करा.
चालू करायचा आहे, रवा लाडू चालू करायच्यात. पण जरा हे सगळं देवा म्हणजे उन्हाळी वाळवणाचं बंद केलं पावसामुळं.
हं.
आणि मग कसं झालं परत मी आपल्याला देवाला जायचं, ती धुणं धाणं काढणं, देवाला जाणं येणं, परत देवदेव त्यात गेलं 15 दिवस, म्हणून जरा रिलॅक्स राहिली होती.
रा रा.
पण आता शाळाही भरल्या तर हॉस्टेलला मुलं मुली जातात, मग घेतात, लय घेतात, 5-5 किलोने घेतात शेंगदाणे गुळ लाडू, आणि खायला पण चांगलं असतं.
आणि आपली पोरं खाते की आपल्या पोरांना कर की.
हा. आणि सकाळचं आपली तर खात्यातच पोरं. आणि सकाळचं मग असं हॉस्टेलला ह्याला असला एक लाडू खाल्ला आपला आणि एक ग्लास पाणी पिलं की मग होऊन जातं.
हम्म.
कारण मेसचं जेवण कधी 1:30 वाजता मिळतं, 12 साडेबाराला मिळतं.
12.
मग तोपर्यंत बरं वाटतं जरा, म्हणून घेतात ना बरेच जण, म्हणजे घेतात ते. मला फोन पण येतात ते, ताई कधी बनवाय चालू करताय? करायचंय चालू. मिक्सर जरा बिघडला होता, मिक्सर दिलाय, मिक्सर घरी आल्यावर.
आणि आज तर पोरांनी जेवलीच नाही तिले. काय झालं काय गुण पाहुण्याच्या राड्यात.
होय, अनुष्काने त्यांनी छान चपाती खाल्ली होती, दोघींनी खाल्ली एक एक चपाती.
हम्म.
ज्ञानच नाही, अण्णा पण जाऊ.
तर असं त्यांनी नाश्ता केला, जेवा म्हणत होती, पण आता जेवली नाही, तर आता शाळेत गेल्यावर जेवतात मग चांगले दुपारच्या सुट्टीत.
आज आम्ही आणून अजिबातच जेवली नाही.
ज्ञानच तेवढे, अण्णा पण जाऊ.
अण्णा जेवला.
तर असू द्या असं आपलं.
आता तेवढीच एक भाकर करा बरं का हो.
अजून एक करते त्यांना, गोटमला, मला.
नाही, ती खात्याला चपाती त्यांना मी नेऊन देते की चपाती आता.
आणि चपात्या,
गरम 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 चट खात्याला.
आणि ते लय बडबड करतो चपाती खायची म्हणजे.
चपाती भाकरी.
बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, गव्हाचं पीठ, तीन दानाचा रोट रोज.
<laughs>
आहे का नाही?
सगळंच लागतंय.
हा, तर करायचंय आता लाडूचं चालू. कोणाला व्हिडिओ टाकल्यानंतर मग हे करा.
करा करा आणि या बरं का, आणि द्या आडरी आमच्या अश्विनीला. हा, द्या अश्विनीला आडरी. आता अश्विनीची भाजी एक चालू होईल.
मेथी पेरली तर हो, मेथी काढायला येईल, कोथिंबीर काढायला. आताच नाही, म्हणजे अजून एक महिना टाइम आहे, पण तोवर एक महिना काय करायचं आणि
हा, महिना आता झालं किती दिवस पेरलेली?
काय 9 दिवस झाले,
आणि मग राहिला आता 15 दिवस.
15 दिवसात येते होय.
हा, नाही लागत.
सव्वा महिना लागतो भाजीला. बर, बघू आपण. तर असू द्या.
सव्वा महिना, सव्वा महिन्याला 3च आठवड्यात भाजी डामकी डामकी उपता येते.
कशात मोडलंय का ते गावाला तास भरून.
आणि त्याला आता तसलं काय टाकायचं नाही, बिगर औषधी करायचं.
हा, आपण कुठं काय टाकतो भाज्यांना.
हा, मस्तपैकी भाजी मग लागती.
आता आपण ही वांग्याची ह्याची झाडं लावलेली किती मस्त आली, फक्त पाणी पाणी द्यायचं.
हम्म.
अरे आता त्या दिवशी संध्याकाळी भिजवून काढला, 11:30 पर्यंत भिजवत होतो.
आता आता मग आपण गाडी आहे का घरी वांग्याची रोप आणाय गेलं?
कुठं लाकडीला का?
हा,
लाकडीत नाहीत म्हणतात, मग विचारावं लागेल, बघावं लागेल परत अजून एकदा.
जाऊ की.
चालतंय, जा.
हा.
वांगी, थोडंसं मिरच्या, अजून थोडं काय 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 लावतो, टोमॅटो वगैरे भाजीच्या त्या दंडाने लावायचे.
हा. अगं तेवढंच घर खर्चाला होतं.
हो की. आणि वांगी आता किती महागलेत, वांगी महाग झालेत ना.
लय ताना ताण मागा आता असून काय करते, परत न होईन स्वस्तच, पण असून दे तसलंच कसलं तरी.
ओके,
हा, आणायचं म्हणलं लावावाय थोडं थोडं सगळं. आपल्याला घरी बसल्या काहीतरी पैसे कुठलं तरी आलं पाहिजे, चार पैसे.
आलं पाहिजे. मला येड्यासारखं झाले आता, ऑर्डर येत नाही तर ती.
हा, मग काय.
<laughs> बरंच काम, म्हणजे खरं सांगते, बरंच काम उरकलं एवढ्या 2-4 महिन्यात. मी चालू केलं होतं ना फरशीचं, ह्याचं, काचांचं आपलं. त्यांनी कामावनं इकडून तिकडून आणलं तरी आपलं थोडंफार का होईना घर खर्चाला,
अगं कोणी पिठाला आणि कोणी मिठाला असलं तरच परपंच आहे, नाही तर एकाने जायचं कामाला आणि एकाने खायचं बसून.
घर खर्चाला व्हायचं सगळं. हां.
तसं काय करी जाऊ नका.
<laughs>
तू बी काहीतरी बिझनेस कर. रेसमा कशी गुरं कोंबड्या, तसं तुझं काहीतरी बिझनेस.
हा, मग बरं वाटलं जरा 2-4 महिने.
माझं कसं रानातलं.
म्हणजे कोणी पिठाला, कोणी मिठाला, कोणी तिखटाला, कोणी तेलाला, असं सगळीजण जर मिळवीत असली तरच परपंच, नाही तर काय ग नाही मग त्याचं.
झालं बरंच. म्हणजे फरशी आमची 2 लाखाच्या पुढून गेली सगळी घरातली, मिस्त्री वगैरे धरून.
बघ बरं, तो कसं का ना टेकान दिलं म्हणून वटकान लागलं.
झालं, हां, झालं झालं.
टेकान दिलं तर वटकान लागतं, नाही तर वटकान लागत नाही.
आणि काचांचं पण आम्ही काचा जेवढ्या बसवल्या ती 60,000 गेलं म्हणायचं, आणि अजून 30,000ची काच बाकी आहे आमची बसवायची, आणि दरवाजा 42,000चा.
हं. आता रेसमान मी एक बिझनेस चालू करणार आहे बरं का ग बायांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर घ्या शंकरपाळ्या आणि करंज्या.
बाय. करंजाचं जरा अवघड आहे जाताना.
हा.
नाही जात.
करंजा फुटत्यात.
जात्यात नाहीत काय त्या बॉक्सात, आज्यात बॉक्सात भरायच्या नाही.
अहो आपण किती आज्यात दिलं ना तरी कुरिअरवाली म्हणजे कसं बॉक्स असं व्यवस्थित जात नाहीत ना.
कुरिअरवाली कशी फेकते ते.
बघायचं जाते ते काय.
आपल्या कुरड्याच किती हे यायचं, कुरड्या किती कंटक असतात तरी बी कुरड्या फुटायच्या.
बघू की जाते ते काय. आणि करंज्या असल्या करणारे भारी की त्यांना आवडल्या तरच घ्या म्हणाव.
पुड्याच्या करंज्या येतात, हा मस्त असतात.
हा, तसल्या साठ्याच्या करंज्या.
साठ्याच्या, हा.
हा,
असं तुला घे ग हे.
तर
करंज्या आणि शंकरपाळ्या तेवढं दोन आमचं घ्यायचं असलं. अश्विनीचं लाडू ती, आम्ही करंज्या आणि शंकर.
हां, माझं रवा लाडू, बेसन लाडू, म्हणजे बेसन लाडू म्हणजे आपले शेव पाडून जे बनवतो ना आपण दिवाळीत, ते लाडू बनवते.
हं.
आणि शेंगदाणे गुळाचे आणि तिळाचे लाडू बनवते. असं असतं माझ्याकडं.
आमचं तेवढं दोन बिझनेस करणार आम्ही.
आणि चिवडा एक असतो.
आणि कोणाला 600 रुपये किलो पाठवा ला, 600 रुपये किलो करंज्या आणि ही
काय शंकर करंजा. करंजाला लय मेहनत आहे. आधी ते बाकूर बनवायचा, सारण बनवायचं आणि मग करंजी.
असू दे की मग. आज
हे चहा घे का?
आणि ते बनवायला पण वेळ लागतो.
मेहनत असू
पुड्याची करंजी बनवायला वेळ लागतो.
हा लागून दे की, तर वेळ लागणारच की.
आत्या म्हणत्या 600 रुपये.
मला आणि रेसमाला 2 किलो झालं.
आत्यांनी रेट पण सांगितला. ते तसं नसतं आत्या, हे काय करायचं असतं, आता आपल्याला करायचे 5 किलो, तर मग रवा आणायचा, त्याला भाजायला तूप आणायचं, म्हणजे ते सगळं बाजार आणायचा, तुमचा गॅस जळल्याला धरायचा, तुमच्या नाही ते मग तुमचं तास धरायचं, बाबा इतका वेळ गेलाय, मग त्याची सगळी क्वांटिटी काढायची आणि मग त्यात थोडंसं प्रॉफिट ॲड करायचं, असं ते काढावं लागतं गणित आणि मग रेट सांगायचं असतं, असं असतं.
हां, नाही होय परवडणार. हं. बरं बरं बरं.
अंदाजे नसतं सांगायचं. <laughs> हां, म्हणजे बिझनेसची ती एक हे ना, म्हणजे लय पण आती करून काही उपयोग नाही असं.
नको का? हां हां. नाही, मला वाटतंय तेवढ्यात तेवढं नाही होणार.
हां, नाही होईल की, बघायचं असतं ते सगळं आधी आणायचं, बनवायचं, इतका खर्च झाला आपला, इतका वेळ गेला आपला, एवढा तास गॅस चालला, इतकी भांडी खरकटी झाली, मग त्याला साबण आली, सगळा विचार करायचा आणि मग सगळं ते लिहून काढायचं असतं मग आणि मग
हा हां. काय नाही, मला आणि रेसमाला 2 किलो झालं रोजचं तरी बास झालं.
हा, आणि मग त्याच्यावरती धरायचं असतं.
बघू जवाची तवा.
तर असू द्या, चाललंय म्हणजे करायचं, आत्यांना बी वाटतं करा.
हा, जावा ती जा. कुणाला कुणाला लागलं का नाही पाठवा, आम्ही बाजार आणू आणि चालू करू.
हां.
आता मला वाईट थोडं तरी लग्न आले.
<laughs>
नाही काय ती जवळ तेव्हा मी टाकली व्हिडिओ.
हा, जेव्हा बाय बनवील तेव्हा टाकेल व्हिडिओ.
नका तुम्ही हा.
बरं कोणा
ती आता नाही कसं आहे आता काम आहे या.
कारण आता हो का कसं झालंय, आता लग्नाला जाणार, लग्नावर आलं की बाजरी ही पेरली, परत बाजरी ही खुरपायला आली, परत खुरपून झालं की भिजवायला आली, भिजवायचं झालं की परत मी काय आता.
संध्याकाळचं संध्याकाळचं करायचं रोज.
हा, असू द्या. हे आत्यांची इच्छा आहे आमच्या काहीतरी करायची आणि करतात ती, काय करायला लागल्या मदत बी करतात हं.
त्याला काय. हा हा, करायचं.
असं काय नाही.
कसं होतंय तेवढंच रेसमाची लय तानातान होती अगं.
हां,
तिला काहीतरी मदत करावं वाटतंय आता.
वाट नाही, आपण काम केले आपल्याला पैसे येतातच, असं काय नाही.
हा, तिने मग काय म्हण बागवायचं.
आणि म्हणजे येतात, बरेच पैसे येतात, मोठी मोठी कामं होतात हं.
शेतीला लागत्यात इथं, ती वराटत्यात पैशासाठी वाहिलं. मग तिकडून तिकडून आलं वाय थोडंफार त्यांना बी टेकान होईल, आपल्याला होईन घरचं.
हो की.
आणि मग जाऊ दे, एकदाच काय जाते ती जाते. आणि मग बाजार आणला की परत ना आपल्याला मिळते आणून.
होतं पोरांच्या शाळेला खर्च काय नाही काय,
आता शाळेचं अण्णाचं 10वीचं वर्ष आहे, 9वीचं.
पोरांना शाळेला लागतात रोजचं पैसे, काय नाही काय परत मी.
का ग तेवढी साथ दिलाय तिला दे ह्यातला.
बस बस बस, नको मला चहा.
ह्यातला देऊल सर.
नको.
परत आली ना.
तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि या चहा प्यायला सगळ्यांनी. आता गेली पोरं शाळेत, आता पटक पटक कामावरती कामावरती पटपट पटपट.
आता झालं नाही आमचं काम तर आवरावं लागन, काय करायचं आता. चहा घ्यायचा पिऊन एकदा गरम गरम दे तुला उलसात त्यातला.
नको मला, तेवढाच लय झाला.
दर थोडा.
नको नको, तुम्ही घ्या. आ बापू, बापू राहणार.
आता बाप्पू भिजवायला गेलो की.
आमच्या इकडे 7ला मोटरची लाईट येते सकाळचं.
आता मला बी जायचंय ना दाऱ्यावर, अजून देवपूजा व्हायची.
आत्या बी जायची. बाजरी ही आता बघू रानात गेल्यावर काढू व्हिडिओ. मका पेरली आहे, बाजरी पेरली आणि आता त्यातच भाजी विस्कटायची का नाही विस्कट
मका बाजरी हीच काटायचं तिचं चाललंय नग नग कोण यायचं काढू लागाय म्हणलं येऊ सगळीच आम्ही काढायला.
काढायला काय त्याला.
हो, टेम्पो जर लावला तर तुम्हाला सगळ्यांना जमन का?
हां,
म्हणलं येईन आम्ही, अश्विनी हाय, पोरं या त्यांना रेसमा हाय.
हाय की ती भाजी उपटायला आता कना कना माहिती झाले ना.
आता इथली उपटायला सगळी तिकडली उपटायची, सगळ्यांनीच मिळून एकामेकाच केलं तर होऊन जाईल.
असू दे.
आणि ज्या टायमाला पैसे येतात त्या टायमाला कटाळा येत नाही.
कटाळा येत नाही हो की.
हाय का नाही?
<laughs> नाही येत. आणि मोकळं म्हणल्यावर मग हे होतं,
कारण तर पैसाच पळवावतो, पैसाच पळावतो, माणूस नाही पळत.
पैसा पळावतो, बरोबर आहे.
हो, माणूस नाही पळत.
असू दे.